जीवन सावंत या मागासवर्गीय शिक्षकावर बेकायदेशीर निलंबनाची कारवाई केल्यामुळे जिल्हा परिषद सांगली शिक्षणाधिकारी यांची चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी. याकरिता जिल्हा परिषदेसमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात यांनी उपोषण केलं. जीवन आकाराम सावंत राहणार गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील रहिवासी असून ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमेवाडी येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या विरोधात शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड हे त्यांना गेल्या वर्षापासून विना नोटीस देता वेगवेगळ्या ठिकाणी बोलवून तुमच्या विरोधात खूप तक्रारी आहेत असे म्हणून त्यांना ब्लॅकमेल करत दिनांक 10 मे 2023 रोजी आणि गायकवाड गट शिक्षणाधिकारी कडेगाव यांचे मार्फत विटा पंचायत समितीचे 3 लाख रुपयांची मागणी करून यापूर्वीचे सर्व अर्ज निकालात काढतो असे म्हणून ते जीवन सावंत यांना वारंवार त्रास देत आहेत. संबंधित शिक्षक जीवन सावंत यांच्या विरुद्ध तक्रारदाराने केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आटपाडी गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत चौकशी केली असता चौकशी अहवालामध्ये सदर शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारचे कारवाई करणे संदर्भात सबळ कारण नसल्याचे व शालेय कामकाज उत्कृष्टपणे केले असल्याचे व सदर नमूद करून सदरचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला. सदर अहवालाच्या अनुषंगाने व सबळ पुराव्याअभावी शासकीय कार्यवाही करणे इतपत कोणतीही तथ्य नसून दिसून येत नसल्याने जीवन सावंत यांच्याविरुद्ध दाखल केलेली तक्रार समज देऊन सद्यस्थितीत निकाली काढण्यात आल्याचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी 6/3/2023 रोजी पत्र पारित केलं. जीवन सावंत यांच्यावरील प्रकार हा सगळा खोटा असून शिक्षणाधिकारी गायकवाड यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात यांनी केली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजू खरात, शरद वाघमारे, विवेक सावंत, नंदकुमार वाघमारे, विशाल काटे, सागर भोसले, राजू मोठे, हर्ष बाबर, नितीन कोरणे, शहाजी खरात, सुरेश येवले, रविकांत सुहानी, साहेबराव खरात, निलेश सोहनी, दीपक सोहनी, विजय माने, रोहित सोहनी व अधिक. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मी राजेंद्र खरात, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष यांना आज मोहन गायकवाडनं प्राथमिक शिक्षणाधिकारी याने आमच्या मागासवर्गीय समाजातील एक आदर्श शिक्षक जीवन सावंत सर याच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी मोहन गायकवाडनं हा मोहन गायकवाड एक नंबरचा जातीवादी माणूस आहे आणि जातीवादी माणूस असल्यामुळं सर्व मागासवर्गीय शिक्षकावर त्याची करडी नजर असते आणि जाणून बुजून त्यांना त्रास देण्याच्या उद्देशानं कुठला जर आरोप लावून, कुठला जर काही काही आरोप करून त्यांना कशा पद्धतीने हॅरेसमेंट करायचे, निलंबित करायचं, एवढं एकच उद्देश ठेवून त्यांना आमच्या जीवन सावंत सर या सरावर एक आरोप करून, एक वेगळ्या पद्धतीने आरोप करून ते निलंबित केलेला आहे. तर वास्तविक पाहता हा जीवन सावंत सर एक नंबरचा आदर्श शिक्षक पुरस्कार आटपाडी तालुक्यामध्ये आहे आणि या ज्या गावामध्ये राहतो तो गोमेवाडी गाव आहे. त्या गोमेवाडी गावामध्ये एक आदर्श पुरस्कार असताना आदर्श शिक्षक, आदर्श पालक, आदर्श कौटुंबिक वात्सल्य असताना त्या ह्याच्यावरती या ग्रामसभेचा ठराव नाही, पालकाची तक्रार नाही, ग्रामसभेत तक्रार नाही, विद्यार्थी तक्रार, कुठलाही तक्रार नसताना त्याच्यावर बिनकामाचं बिनबोडाचा आरोप केल्यामुळं त्याचे मानसिकता अतिशय खचलेलं आहे, अति मनोधैर्य खचलेलं आहे, त्याचं कुटुंब पूर्णपणे भयभीत झालेलं आहे. जर ह्याच्यावर कारवाई आता केली तर आमचं कुटुंब कशा पद्धतीने जगल हा ठपका ठेवल्यामुळं त्यांना इतका मानसिक त्रास बसलेला आहे, इतकं मानसिक दडपण आलेलं आहे. त्या दडपणासाठी आणि ह्या मोहन गायकवाड हा एक नंबरचा नालायक माणूस असल्यामुळं त्याचा निषेध करण्यासाठी आणि जीवन संसाराला पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मोहन गायकवाडचा निषेध करून त्याच्यावर जोपर्यंत त्याच्यावर कारवाई करत नाही किंवा त्याला बडतर्फ करून त्याला शिक्षा करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं इथून पुढे काळामध्ये तीव्र स्वरूपाचं RPI स्टाईलनं आंदोलन करून एवढाच या ठिकाणी आम्ही इशारा देतो.